अमित शहा युथ ब्रिगेडच्या महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्षपदी खुशाल सोरते, नागपूर यांची निवड करण्यात आली. त्यांचा समाजकारण व राजकारण यांच्याशी जवळचा संबंध असून ते वाडी नगर परिषद परिसरामध्ये मोलाचे कार्य केले आहे. लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाईमचे ते नागपूर विभाग संपादक म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, राजस्थान, दिल्ली, गुजरात यांच्याशी संपर्क असून त्यांचा स्वभाव मनमिळाऊ आहे. त्यांनी प्रत्येक राज्यात माणसे जुळवली आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे राष्ट्रीय अध्यक्ष एस के शुक्ला यांनी त्यांची अमित शहा युथ ब्रिगेडचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड करून त्यांच्या निवडीचे पत्र त्यांना प्रदान करण्यात आले. त्यांच्या निवडीबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामधून अभिनंदनचा वर्षाव होत आहे व तसेच अमित शहा युथ ब्रिगेडचे राष्ट्रीय व महाराष्ट्र स्तरावरचे सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत ही त्यांना निवडीबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाईमच्या परिवाराकडून व टीमकडून सुद्धा खुशाल सोरते यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, नागपूर.